हाय एव्हरीवन, कसे आहात सर्व? आशा करते मजेतच असाल. तर आजच्या दिवसाची सुरुवात माझी स्वयंपाकापासून झाली, कारण आज यांना ऑफिसला जायचं होतं. बऱ्याच दिवसापासून हे वर्क फ्रॉम होम करत होते, पण आज त्यांना ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे मी पटकन टिफिन बनवायला घेतला. तर टिफिनमध्ये मी साधीच भाजी बनवत आहे. कुरडईची भाजी असते ना, ती भाजी आज मी बनवणार होती. त्याला कुरडई कांदाही म्हणता. तुमच्याकडे त्या भाजीला काय म्हणता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भाजी बनवायची माझी पद्धत अगदी सोपी आहे, कशी ते सांगते. आपल्याला भाजी किती बनवायची आहे त्या हिशोबाने पहिले कुरडया घ्यायच्या. त्या कुरडया पाण्यामध्ये व्यवस्थित भिजून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये जिरा मोहरीची फोडणी द्यायची. नंतर त्यात बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटो परतल्यानंतर त्यात आपल्या तिखटाप्रमाणे मिरची टाकायची आणि भिजून घेतलेल्या कुरडया टाकायच्या आणि कमी गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. माझा स्वयंपाक होईपर्यंत त्यांनी त्यांचं आवरून घेतलं आणि नंतर ते ऑफिसला निघाले. ते बाहेर कुठेतरी चालले हे पिल्लूला समजताच पिल्लू बघा कसा त्यांच्या मागे लागला. त्याला आता बऱ्याच गोष्टी समजायला लागल्या आहे. आपण कुठे बाहेर निघालो तर त्याला लगेच कळतं की ही व्यक्ती बाहेर चालली आहे, तर तो बराबर लगेच मागे लागतो. आमचा स्वयंपाक तर मी बनवून घेतलाच होता, पण पिल्लूचं खायचं बनवायचं बाकी होतं. तर इथे मी त्याला काही खेळण्या दिल्या आणि थोडासा नादी लावलं. तोपर्यंत म्हटलं त्याचं पटकन खायचं बनवून घेऊ. तर त्याला आज मी जेवणामध्ये गुळाचा शिरा खाऊ घालणार होती. त्याच्या पप्पांचं वर्क फ्रॉम होम असलं की मला बरं पडतं, म्हणजे माझा स्वयंपाक पण वेळेवर होतो आणि पिल्लूच्या काही गोष्टी पण मला वेळेवर करता येतात. सर्व गोष्टी व्यवस्थित मॅनेज होऊन जातात. पण ते ऑफिसला गेल्यानंतर माझी खूप धांदळ उडते, खूप धावपळ होते. पण काय करणार, ऑफिस म्हटलं तर ऑफिसला जावंच लागणार. कधी कधी असं वाटतं कायमचं वर्क फ्रॉम होम भेटायला पाहिजे. तर असो, पिल्लू खेळतोय तोपर्यंत मी इथे पटकन पिल्लूचा शिरा बनवायला घेतला. तर शिरा बनवण्यासाठी कढईमध्ये सर्वात पहिले अर्धा चमचा तूप टाकायचा. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यात रवा टाकायचा. रवा तुम्ही 2 चमचे किंवा 3 चमचे घेऊ शकता. रवा तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर गरम केलेलं पाणी त्यात टाकायचं. एक उकळी आल्यानंतर त्यात अर्धा चमचा गूळ टाकायचा. गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर बारीक केलेले ड्रायफ्रूट्सची पावडर त्यात टाकायची आणि कमी गॅसवर रवा शिजवून घ्यायचा. तर पिल्लूचं जेवण झाल्यानंतर मी त्याच्या आंघोळ वगैरे आवरून घेतली. त्याची तयारी करून नंतर मी त्याला झोपी लावलं आणि बघा माझा पिल्लू किती गोड झोपलाय.
आता हे माझं वादळ जोपर्यंत झोपलं आहे तोपर्यंतच मला बाकीचा सर्व पसारा आवरून घ्यायचा आहे. हे बघा किती पसारा झाला आहे. बेडवर तो खेळतो तर त्याचे सर्व खेळणे, कपडे, सर्व गोष्टी, पसाराच पसारा. त्यानंतर तो हॉलमध्ये खेळत असला की हॉलमध्ये असाच सर्व पसारा पडलेला असतो. आणि यात फक्त पिल्लूचाच पसारा नाही तर त्याच्या पप्पाचाही बऱ्यापैकी पसारा आहे. ते हेडफोन, त्या सर्व गोष्टी, ते चार्जर. आता पहिले हा बेडरूमचा पसारा आवरून घेते. आता पिल्लू उठल्यानंतर हा सर्व पसारा पुन्हा होणारच आहे. हे सर्व माहिती असूनही मी हे सर्व आवरायला घेते, कारण प्रत्येक बाईला आपलं घर स्वच्छ नीटनेटकं ठेवायला आवडतं. तसंच मलासुद्धा प्रत्येक गोष्टी जागच्या जागी ठेवायला आवडतात. आणि ज्या घरात छोटं बाळ असेल त्या घरामध्ये हा सर्व पसारा तर होणारच, हे नक्कीच. ही जी बेडशीट बघताय ना तुम्ही, ही मी मेशोवरून घेतली होती. हिची प्राईज 250 की 300च्याच रेंजमध्ये घेतली होती मी. ही प्युअर कॉटन आहे. बऱ्याच दिवसापासून मी ही बेडशीट वापरते, पण जेव्हा जेव्हा मी हिला धुवायला काढते तेव्हा तेव्हा ह्या बेडशीटचा कलरही जात नाही आणि कापडही खराब होत नाही. तुम्हाला कोणाला ह्या बेडशीटची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या बेडशीटची लिंक नक्कीच देईल. 2-3 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. आता तर असं झालं आहे ना, कधी हा पावसाळा थांबेल एकदाचा आणि कधी हिवाळा चालू होईल. कारण पावसाळ्यामध्ये कपडे जर धुतले ना तर 2 दिवस 3 दिवस त्या कपडे सुकायलाच लागतात. कारण थोडे कपडे असो की जास्त कपडे असो अजिबात सुकत नाही, कारण ह्या इकडे आमच्या गॅलरीमध्ये ऊनही येत नाही त्याच्यामुळे. आणि पाऊस चालू असला का त्यातल्या त्यात ते कपडे सुकत नाही आणि कपड्यांचाही खुमट वास येतो. तर तुमच्यासोबत बोलता बोलता कपड्यांच्या घड्याही करून घेतल्या. माझा बेडरूमही आवरून झाला. आता हॉल आवरून घेऊ म्हटलं, कारण मला हॉलची थोडीशी क्लिनिंग पण करायची होती. तर पिल्लूचा सर्व पसारा पहिले आवरून घेतला. त्यानंतर इथे सोफ्यावर तुम्ही बघताय ना, आम्ही डीमार्टला गेलो होतो तर काही गोष्टींची शॉपिंग केली होती, तर ते सर्व इथेच पडलेलं होतं, तर तेही मी जागच्या जागी ठेवून घेतलं. तर या मोठ्या सोफ्यावरही त्याच्या काही छोट्या मोठ्या खेळण्या होत्या, त्या सर्व मी व्यवस्थित ठेवल्या. त्यानंतर सोफा क्लीन करून घेऊ म्हटलं, तर सोफ्यावर बरीच धूळ जमा झालेली होती, तर मी सोफा व्यवस्थित पुसून घेतला. आणि सोफ्याला मी काही कवर ऑनलाईन ऑर्डर केले होते, तेही मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये पुढे शेअर करतेच. त्याआधी हे सर्व आवरून घेते. आता इथे आम्ही जेव्हापासून राहायला आलो तेव्हापासून आत्तापर्यंत आम्हाला वाटलं नव्हतं की इथे इतकी धूळ येईल, पण जेव्हा मी आज क्लिनिंग करायला घेतली तेव्हा मला समजलं की किती धूळ येते इथे, कारण इथे शेती पण जवळच आहे आणि इथे ना वारं पण खूप येतं, त्याच्यामुळे खूप धूळ येते. एक दिवस जरी काही पुसलं नाही, TV unit पुसलं नाही किंवा खिडकी पुसली नाही तर इतकी धूळ जमा होते ना तर बस कधी.
आता इथे मला बऱ्याच दिवसापासून एक कर्टन लावून घ्यायचं होतं, कारण तुम्ही बघताय ना माझ्या मागे फ्रीज ठेवलेलं आहे, ते किचन आहे आणि इकडे ह्या साईडला जिथे सोफे ठेवलेले तो हॉल आहे. किचन आणि हॉलचा हा जो मधला डोअर आहे, तर इथे मला बऱ्याच दिवसापासून कर्टन लावून घ्यायचा होता. मी ऑनलाईनही कर्टन शोधत होते, पण मला पाहिजे तसं कर्टन भेटतच नव्हतं आणि ऑनलाईन समजतही नव्हतं की कसा घेऊ काय. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलंच, आम्ही डीमार्टला गेलो होतो तेव्हा मी छोटी मोठी शॉपिंग केली, तर तेव्हाच मी हे कर्टन घेतले. हा एक जो कर्टन आहे ना तो मला 199ला गेला, म्हणजे हे जे दोन कर्टन आहेत ते मला 400ला गेले. थोड्या वेळापूर्वी सांगितलंच मी तुम्हाला की काही गोष्टी मी ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या, तर तेच प्रोडक्ट आज मला डिलिवर्ड झालं. तर मी अजून ते काही ओपन करून बघितलं नव्हतं, तर म्हटलं आता ओपन करायचंच आहे तर ते तुमच्यासोबतही शेअर करू, म्हणजे तुमच्यापैकी जर कोणाला हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी फायद्याचा ठरेल. ते दुसरं जे प्रोडक्ट आहे ना ते टूथब्रश स्टोरेज आहे. 2 पीसेसमध्ये मिळाले आहे मला हे प्रोडक्ट. 205 रुपये की 210 रुपये ह्या प्रोडक्टची प्राईज आहे आणि प्लॅस्टिकचं आहे हे. आपल्याला कुठे ट्रॅव्हलिंग वगैरे करायची असेल तर हे प्रोडक्ट अगदी यूजफुल आहे असं मला वाटतं. म्हणजे यात टूथब्रश आणि टूथपेस्ट इझिली ठेवता येते. तर ह्या प्रोडक्टची प्राईजनुसार मला क्वालिटी तर अगदी छान वाटली. पुढचं जे प्रोडक्ट आहे ते मी बाथरूममध्ये लावण्यासाठी ह्या छोट्या छोट्या रॅक घेतल्या आहे. तर हे पण मला 2 पीसेसमध्ये मिळाले आहे. आपण याला स्टोरेज रॅकही म्हणू शकतो. म्हणजे बाथरूममध्ये आपले जे काही साबण वगैरे असतात, शॅम्पूची बॉटल असते, ते सर्व आपण यात ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. एका रॅकमध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित मॅनेज झाल्या नसत्या, म्हणून मी हे प्रोडक्ट 2 सेटमध्येच घेतलं आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट सिंगल पाहिजे असेल तर हे प्रोडक्ट सिंगलही इझिली मिळून जातं. आता हे जे रॅक आहे ही अशी कॉर्नरच्या भिंतीलाच लावता येते. आणि हे जे लास्ट प्रोडक्ट बघताय हे सोफा कवर आहे, हे मी मीशोवरून घेतलं आहे. आणि हे जे बाकीचे 2 प्रोडक्ट आहे हे ॲमेझॉनवरून घेतले होते. हे जे कवर आहे ना हे मी 5 सीटरमध्ये मागवले आहे. पण झालं कसं, ह्या सोफ्याच्या जे वरच्या गाद्या आहे ना त्या बॉक्समध्ये आहे, तर त्या गाद्यांना हे कवर इझिली बसून जाईल. पण जे खालची गादी आहे अखंड, तर त्या गादीला हे कवर काही बसणार नाही. तर हे बघा, मी तुम्हाला त्या गादीला कवर लावून दाखवते. त्या गादीला हे कवर इझिली बसेल हे माझ्या नंतर लक्षात आलं. जेव्हा मी हे ऑनलाईन ऑर्डर केलं तेव्हा माझ्या लक्षातच नाही आलं की हे कवर असे सेपरेट सेपरेट आहे म्हणून. आता हे जे कवर आहे हे बॉक्सच्या गादीला व्यवस्थित बसून जातील, पण ही सोफ्याचे जे अखंड गादी आहे त्या गादीला मी काय करू शकते? तुमच्याकडे जर काही एखादं सोल्युशन असेल तर मला नक्कीच सांगा.
बाकी हे सोफा कवर अगदी छान आहे, मल्टी कलरमध्ये खूप छान दिसतं. आज रात्रीच्या जेवणामध्ये मी जास्त काही बनवणार नव्हते, कारण त्यांना जास्त काही भूक नव्हती. मग म्हटलं दुपारच्या पोळ्या उरलेल्या आहेत तर त्या पोळ्यांचा भुगाच बनवूया. सहसा मी चपात्या मापातच बनवते, पण कधीमध्ये असं होतं ना की त्यांनी थोडंसं जेवण केलं किंवा मी थोडंसं जेवण केलं तर ती जी एक्स्ट्राची चपाती असते ती उरते. मग तेव्हा आमच्याकडे ही रेसिपी फिक्स असते, कारण त्यांना पण चपातीचा भुगा खूप आवडतो आणि मलाही खूप आवडतो. आता कोणाकोणाकडे याला चपातीचा चुरमाही म्हणतात, पण आमच्याकडे भुगा म्हणतात, त्याच्यामुळे मी भुगाच म्हणते. तर ही रेसिपी पटकन तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वप्रथम आपल्या तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यात काही लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि मीठ टाकायचं आणि ते मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. नंतर कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरीची फोडणी द्यायची आणि थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे छान परतल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेलं होतं हिरव्या मिरचीचं, ती हिरवी मिरची ह्या तेलामध्ये टाकायची आणि छान अशी परतून घ्यायची. हिरवी मिरची परतून घेतल्यानंतर त्यात कांदा टाकायचा. कांदाही छान परतून घ्यायचा. कांदा लालसर होईपर्यंत चांगला परतला म्हणजे भुग्याची टेस्ट छान लागते. कांदा परततोय तोपर्यंत मी कोथिंबीर कापून घेतली, कारण कोथिंबीर कापायची राहून गेली होती. कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो पण छान असा मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा. नंतर त्यात थोडीशी हळद टाकायची आणि आपण चपाती बारीक करून घेतली होती तर तो चुरमा टाकायचा आणि कमी गॅसवर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं याची एक वाफ काढून घ्यायची. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.